आपण पाहत आहात Indian Times News. हॉटेलात दारू पिऊ दिली नाही म्हणून चिडून एका तरुणाने विरोध करणाऱ्या तरुणाच्या कपाळावर बिअरची बाटली फोडून त्याला जखमी केले. गुरुवारी दुपारी मित्रनगर ते दहिटणे रोड पाटील वाडा हॉटेल येथे रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी आकाश उर्फ भीरम विलास गुरव याच्या फिर्यादीनुसार शुक्रवारी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात आवी नामक तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल नोंदविला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की, यातील फिर्यादी हे पाटीलवाडा हॉटेलमधील काम आटोपून ते बंद करीत होते. एवढ्यात रात्री साडे अकराच्या सुमारास नमूद आरोपी हॉटेलमध्ये बिअरची बाटली घेऊन आत आला. त्याला दारू पिऊ न दिल्याने चिडून फिर्यादीच्या कपाळावर बिअरची बाटली फोडली. यात तो जखमी झाल्याने फिर्यादीत नमूद केले आहे. तपास हवालदार वाघमारे.